कांदिवली पश्चिम, चारकोप सेक्टर 8 येथे मनसेचे नेते व कार्यकर्त्यांनी गुंडागर्दी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. जायसवाल कन्स्ट्रक्शन कंपनीच्या कंपाऊंडमध्ये घुसून वॉचमन व कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याचा तसेच 10 लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा गंभीर आरोप बांधकाम व्यावसायिक बंश बहादूर जायसवाल आणि त्यांचे सुपुत्र मुकेश जायसवाल यांनी केला आहे. हा प्रकार सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. पत्रकारांनी या प्रकरणाबाबत विचारणा केली असता जायसवाल यांनी मनसे नेते विश्वास मोरे तसेच शिवसेना नेते किशोर दळवी यांच्यावर गंभीर आरोप केले. त्यांनी 10 लाख रुपयांच्या खंडणी मागितल्याचा सनसनाटी खुलासा केला. तसेच पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने कंपनीच्या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तोडून डीव्हीआर काढून नेल्याचाही आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी त्यांनी पोलीस व राज्य सरकारकडे न्यायाची मागणी केली आहे. कारवाई व्हावी यासाठी पोलीस यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
दादा, आपलं नाव काय आणि आज तुम्ही एक पत्रकार परिषद घेतलेली आहे, मनसेने तुम्हाला मारहाण केली असा देखील तुमचा आरोप आहे. काय नेमकं प्रकरण?
सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव मुकेश जयस्वाल आहे. मी बंस बहादूर जयस्वालचा सर्वात छोटा मुलगा आहे. सर, काल माझे बाबांनी मी आम्ही सगळे बाहेर होते. बाबा बनारसला होते आणि मी मथुराला होतो. आम्हाला कळलं की आमच्या गोडाऊनवर थोडी मारपीट झाली आहे. 20 ते 25 लोक मनसे आणि शिवसेनेचे थोडे लोकांनी इथे मारपीट केली आणि त्याचं कारण काय आहे ते आम्हाला रात्री दुपारच्या नंतर कळलं की ते लोक आलेले पैशांसाठी त्यांनी एक प्रॉपर कारण आम्हाला सांगितलं नाही की काय कारणाबद्दल त्यांनी इथे मारपीट केली आहे. आमच्या वॉचमॅनला मारला, आमच्या इथे इंजिनियर त्यांना मारला, आमच्या इथे सुपरवायझर त्यांना पण त्यांनी खूप मारलं आहे. हाताने नाही, लाकडांनी, लोखंडांनी सगळ्यांनी त्यांच्यावर वार केला आहे. आणि याचं कारण एकदम कारण चुकीचं त्यांनी दिलं आहे की त्यांनी सांगितलंय की तुमचा एवढा व्यापार मोठा आहे तर तुम्ही आम्हाला ते सगळे, आम्ही सर पायलिंगचा वर्क करतात, आम्हाला कन्स्ट्रक्शनचा वर्क आहे, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचे एवढे मोठे मोठे मशीन आहे तर तुम्ही ते सगळे मशीने विकून आम्हाला जी पण रक्कम असेल ते आम्हाला द्या.
10 लाख रुपये बोलले.
हा, 10 लाखच्या वरची त्यांनी रक्कम आमच्याकडे, त्या 10 लाखाच्या रक्कमचा प्रस्ताव त्यांनी आमच्याकडे केलेला. पण अगर
ऑफिस चालवायसाठी, ऑफिस चालवायसाठी.
ऑफिस आल्यासाठी, नाहीतर ते लोक आमचे पूर्ण कारोबार बंद करतील असं त्यांचं म्हणणं होतं. तर माझी फक्त प्रशासनाची एवढीच अभिनंदन आहे की प्लीज या मॅटरमध्ये तुम्ही बघा. कारण बघा सर, आम्ही व्यापारी लोक आहेत, आम्ही प्रॉपर आपलं काम वगैरे व्यवस्था, कुणाशी कधी चिटिंग केली नाही. आम्ही प्रॉपर जीएसटी भरतात, गव्हर्नमेंटला टॅक्स भरतात, तर सगळं आम्ही प्रॉपर पेपर वर्क करूनच करतात. माझे बाबा या बिझनेसमध्ये त्यांना कमीत कमी 40 वर्ष झाले आहेत आणि माझे मोठे भाऊ आहेत आणि मी सगळ्यात लहान भाऊ आहेत, तर आम्ही या व्यवहारामध्ये बाबांची मदत करतात. तर सर प्लीज या मॅटरमध्ये बघा आणि आम्हाला न्याय दिलवा.
तुम्ही जेव्हा बाहेर होते तेव्हा तुमच्यावर जे लेबर आहेत त्यांच्यावर हे हल्ला झालेला आहे, मात्र सीसीटीव्ही देखील आहे या ठिकाणी. कोणाची परवानगी घेऊन आले होते का आतमध्ये?
सर, त्यांनी कुणाची परवानगी नाही घेतलेली. त्यांनी डिरेक्टली गेट उघडला. हा गेट उघडला. माझ्या वॉचमॅननी सांगितलं की सर, असा कुणाला अलाउड नाहीये आत यायचा. पण त्यांनी त्यांनी एकदा पण त्यांचं ऐकलं नाही. त्यांनी दादागिरीने आपला गेट उघडला आणि त्यांनी त्यांचे माणसं अजून वाढवले. आधी कमी माणसं होते सर. आधी ते लोक कमीत कमी 6 ते 10 लोक होते. नंतर त्यांनी 30 ते 40 लोकांना इथे बोलावलं आणि माझ्या माणसावर दबाव टाकला. तर माझे माणसं पण थोडे घाबरले आणि नंतर त्यांना गेटमध्ये घुसले आणि पूर्ण आमच्या गोडाऊनची सर त्यांनी जाच पडताल केली आहे. हे पूर्ण खूप चुकीचं आहे सर. कुणाच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये येणार बिना त्यांच्या परमिशनचा आणि इथे जाच पडताल करणार. आणि त्यांनी आमच्या सीसीटीव्हीचं डीपीआर पण घेऊन गेलेत, कारण आम्ही ते प्रूफ प्रूफ जे आमच्याकडे होते ते आम्ही सगळे जपून ठेवणार होतो, पण त्यांनी ते सगळं पण घेऊन गेलेत. तर आता आम्ही सर काय करणार?
पण मनसेचा एक असा आरोप होतोय की त्यांचं जे फेसबुक पोस्टवर एक मेसेज देखील देण्यात आलेला आहे की अनधिकृतरित्या ही जागा पूर्ण भडकवलेली आहे, असा देखील त्यांचा आरोप होतोय मनसेवाल्यांकडून. तर त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
सर, असं असं असतं तर चारकोप पोलीस स्टेशननी पण या मॅटरमध्ये लक्ष दिलं असतं. आणि आमच्या गेटच्या बाहेर सर एक मोठा बोर्ड लावलेला आहे बीएमसीचा. तिथे प्रॉपर लिगली पेपरवर्क जाऊन सर ही जागा माझ्या बाबांच्या नावावर आहे सर. असं एवढी मोठी जागा आपण मुंबईतून कधी कुठून कोणाशून घेऊ नाही शकत सर. ही प्रॉपर लिगली पेपरवर्क होऊन झालेला पूर्ण कारोबार आहे सर.
तुम्ही मनसेच्या विरोधात आता तक्रार देखील केलेली आहे, काय सांगण्यात आलेलं पोलिसांनी?
सर, आम्हाला कोणाशी काही विरोध करायचा नाही. आम्ही व्यापारी लोक आहेत. आम्हाला काम करायचं, आम्हाला पैसे कमवायचे, आम्हाला फक्त तेवढंच आहे. असं नाहीये की सर, बघा, मी पण मुंबईत राहतो, मला पण मराठी येतं, पण असं आहे की आम्ही गोरखपूरवासी आहेत. ठीक आहे सर. तर सगळ्यांची आपली आपली एक पद्धती असे राहायची, काही पण असू द्या सर, पण आम्हाला यायचं आहे की तुम्ही आमच्या कामामध्ये दखलंदाजी नका करा. ते पण आहे, तुम्ही डिरेक्टली माझ्या बाबांशी बोला. तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे, तुम्हाला काही डाऊट्स आहे, तर तुम्ही डिरेक्टली माझ्या बाबा हा.
चौकीत जावा, कोर्टात जावा, माणसाला कसला मारला तुम्ही?
त्यांचं असं देखील म्हणणं आहे की भैया लोकांना इथे मोठ्या प्रमाणात काम दिलं जातो, मराठी लोकांना नाही तो.
सर, आम्ही इथे काम कोणाला पण कोणाची जात वात वगैरे विचारून नाही देत आहे सर. कोणी पण आला, त्यांना कोणाला काम करायचं असेल तर ते लोक येतात, आम्ही त्यांना काम देतात. ज्या माणसाला गरज आहे, ज्यांना घर चालवण्यासाठी थोडे पैसे पाहिजे सर, ते लोक मेहनत करायसाठी रेडी आहेत, तर सर आम्ही त्यांना इथे काम करायसाठी ठेवत आहे. आम्ही हे नाही बघत आहे की सर तो माणूस बिहारातून आहे की महाराष्ट्रातून आहे की युपीतून आहे. सर, आम्ही कधी अशी कधी केली नाही. आणि सर, आमच्या गोडाऊनमध्ये, आमच्या वर्कशॉपमध्ये सगळे जातपातचे लोक काम करतात आणि कधी त्यांच्या आपसमध्ये कधी कधी विरोध झाला नाही. तर सर, हे मला नाही माहिती आहे सर, खूप दिवसापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये सर हे चालू आहे की बिहारी लोकांना आपल्या महाराष्ट्रातून काढायचं आहे. सर, ह्याचं कारण काय आहे सर? आम्ही कधी कुणाची कधी कुणासोबत कधी सर आम्ही काही फ्रॉड, काही कधी चुकीचं काही केलं नाही. तर सर, ह्याचं कारण काय? आम्हाला जायचं आहे. आणि काल पण जे शिवसेनेचे कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांनी आमच्याकडून खंडित 10 लाख रुपयाची मांग केली आहे सर. तर आम्ही 10 लाख रुपये तुम्हाला का देणार? त्याचं कारण काय आहे सर? प्लीज आम्हाला कळवा.
भैया और मराठी बोलून असं करतात, ती खंडणी मागतात ती की भैया लोकांची इथे वाढवायच्या, इथे राहायचं नाही.
कोण होते जे खंडणी मागत आहे, ते कोण लोक होते?
ती मनसेचे एक हे होता, मनसेचे मोरे मोरे बोलून होता एक किशोर दलवी साहेब होता.
कार्यकर्ता होते.
माझा महाराष्ट्र सरकारचा एकच प्रश्न आहे की सर, माझा जन्म इथे झाला आहे, मी मुंबईचा आहे, मी इथेच मोठा झाला, माझं शिक्षण पण मुंबईतून झालं आहे, तर मी इथे काय काम नाही करू शकत काय सर? माझे बाबा युपीतले आहेत तर काय झालं सर? तर काय आम्हाला इथे हक नाही मुंबईत राहून कमवायचा सर? हे खूप चुकीचं आहे. तर माझं एकच विनंती आहे, प्लीज महाराष्ट्र सरकार, मुंबई सरकार या मुद्द्यात तुम्ही लक्ष द्या आणि प्लीज आम्हाला लवकरात लवकर न्याय दिलवा.